म्हणजे असं तुम्ही लाईव्ह बघाल ना तर नक्की तुम्हाला असं वाटेल मगरच तुमच्या समोर आहे. तर मी एवढाच फक्त ठेवला, आता बघा तुम्ही, असं वाटेल तुम्हाला मगर आहे, पण तो फ्लोरान्स आहे तुमच्या, म्हणजे खूप जण. माय गॉड, हां काय
हे माणसांना त्रास देत नाहीत, फक्त यांची नखं लागतात आपल्याला, बाकी काहीच इश्यू नसतो यांचा.
नखं लागतात का? ओके ओके ओके, समजलं. पण बाकी असं का हा ॲग्वाना म्हणजे विषारी प्रकार नाही आहे का?
विषारी नसतो असं.
नसतो का विषारी आहे सगळे?
हां.
खूप मस्त आहे. आता इथे रॅबिट्स तुम्ही पाहू शकता आणि एवढा जवळून बघा, आपल्याला असं घोरपडीचा असं तुम्हाला वाटेल घोरपड आहे. आणि बाजूला बाबू, वा. नमस्कार मित्रांनो, आणि परत एकदा तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे मला सुट्टी आहे आणि सुट्टी म्हटलं की बोलो चला जाऊया कुठेतरी फिरायला. तर आम्ही चाललोय मरीन ॲक्वेरियमला, जे आहे दादर. म्हणजेच तुम्ही माझा राणीबागचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल आणि पुण्याचा पण आहे प्राणी संग्रहालयाला, पण तो प्रकार नाही आहे, अत्यंत छोटा असा एक राणीबाग तर कम्पेअर बिलकुल नाही करू शकत, पण नक्कीच एक छोटासा असा आम्हाला एक स्पॉट ऐकण्यात आला आहे. तर बोललो त्यानिमित्ताने आपण एक्सप्लोअर करूया आणि आपण पण बघूया तिथे काय काय प्राणी आहेत. आणि आपल्या दादरमध्येच आहे शिवाजी पार्कला. तर बोललो या निमित्ताने सगळ्या आपल्या सबस्क्रायबरला किंवा व्ह्युअर्सला आपण त्याची माहिती देऊया. आणि आमच्याबरोबर आहे ऋत्वी आज पहिल्यांदा, आणि निवा, आणि खास मेहमानसुद्धा आहेत माझ्या सासूमा. चाललो आम्ही marine aqua. नंतर तुम्हाला आता पाहिजे की इथेचं पक्षी संग्रहालय पण आहे छोटंसं, बघूया बघूया. तर आता इथे रॅबिट्स तुम्ही पाहू शकता. चांगलं आहे. हे ऋत्वी मित्रांनो, इथे आपण आलेलो आहोत दादरमध्ये आणि खरंच असं खूप मस्त असं, म्हणजे जर तुम्हाला एक छोटासा असं कधीतरी एक छोट्याशा ठिकाणी जायचं असेल आणि जर प्राणी आणि पक्षी बघायचे असतील तर नक्की एक मस्त ठिकाण, खासियत आणि फार फेमस असं ॲग्वाना इथे आपल्यासमोर आहेत. बापरे, खरंच असं थोडंसं घाबरायला होईल <laughs> पण खूप मस्त असा ॲग्वाना आहे. आणि हाच एक या इकडचा म्हणजे एक आकर्षण बोलू शकतो आपण. कसा ॲग्वाना, बापरे, कॅमेरा दिसतो त्यामुळे हा कदाचित हमला करेल. आणि खरंच खूप सुंदर असा ॲग्वाना आहे, खरंच खूप सुंदर. आणि एवढा जवळून बघा, आपल्याला असं घोरपडीचं असं तुम्हाला वाटेल घोरपड आहे. आणि बाजूला हो बाबू, वाव. म्हणजे आपण जे गावाला असं बघतो ना की घोरपड हा सिमिलर थोडासा असाच प्रकार आहे, पण ॲग्वाना हा आणि घोरपडमध्ये जमीन आसमानचा फरक आहेच नक्कीच, पण थोडाफार लुक जसं तर तुम्ही पाहू शकता याचा खरंच एकदम असा डेंजर बोलू शकतो. ॲक्च्युली सगळे डायनोसॉरचेच प्रकार आहेत. एकदम मोठं मोठं बिलकुल नाही आहे, खूप छोटं आहे, खूप छोटं आहे. आणि त्याचे चार्जेस पण खूप छोटेच आहेत, 20 रुपये म्हणजे. पण ठीक आहे, म्हणजे इकडे साईडला कधी आलात दादरला तर व्हिजिट करू शकता. खास ॲग्वानासाठी हा व्हिजिट करू शकता, कारण मी खरंच प्रिफर करेन की ॲग्वाना हा त्यांच्या माहितीनुसार महाराष्ट्रात एवढी मोठी साईज कुठेच नाही आहे. एका वेगळ्या रूममध्ये आणि आपल्याबरोबर इकडचे प्रसाद म्हणून आहे, प्रसाद.
हाय.
तर प्रसाद आपल्याला सगळी माहिती देतील की एक्झॅक्टली इथे काय काय आहे. ठीक आहे का? अच्छा, आता तुम्हाला इथे त्याची माहितीसुद्धा दिलेली आहे, तर तुम्हाला मी फोटो सेशन करून वगैरे दाखवतोच.
माहिती दिली.
पण अँजल असा फिश आहे, जर तुम्ही फिशचे लवर असाल तर नक्की इथे एकदा व्हिजिट करा. आणि हा तर गोल्डन ना, हा तर फार फेमस फिश आहे, सगळ्यांच्या मोस्टली टँकमध्ये तर असतोच.
तुम्हाला बोलवतात.
पॅरट फिश बोलतात त्याला. आणि इथे छोट, अच्छा रेनबो म्हणजे पावसाचे रंगसारखे,
जसं माकडापासून माणसाचा जन्म झालाय तसा मगरीचा जन्म या माशापासून झालेला आहे.
बरोबर. बाप रे, असं आहे का?
हो.
खरंच मित्रांनो मी सुद्धा सेम एकदम शॉक झालोय की खरंच त्याचं ते तुम्ही आता नीट बघाल ना, याचं तोंड जे आहे ना मगरीसारखंच आहे. आणि प्रसादने आपल्याला खूप मस्त माहिती दिली याबद्दल, कारण ॲलिगेटरसारखं बघा ना, त्याचा फेस जो आहे तो पूर्ण ॲलिगेटरसारखा आहे आणि त्याच्यावर असे सुपर्ब सुपर्ब. हो, आणि ह्याची बेबी इथे बघायला भेटेल तुम्हाला. ते लहानपणी असं आहे आणि मोठ्यापणी तसं तुम्हाला क्लिअरली कळेल तर. हो, माझ्या कॅमेऱ्याला मस्त पोज देतोय. आणि हे सगळं तुम्ही पाहू शकता लाईफ अँड सोल्युशनच्या चॅनलवर ना, जे इंग्लिश पिक्चरमध्ये तोच आहे का?
बोलतो आपण त्याच टाईपमध्ये. हो. मॉन्स्टर फिश आहेत ना जेवढे, हा जेवढे मॉन्स्टर फिश आहेत तेवढे या रूम मध्ये आहेत आपले.
वाव, मग ह्याचे म्हणजे दात हे खूप डेंजर असतात ना. अच्छा, पिराना म्हणजे ह्याचं तुम्ही हॉलिवूडच्या खूप पिक्चरमध्ये हा बघितला असेल, तर इथे तुम्ही असं लाईव्ह बघू शकता. आणि खूप मस्त अरेंजमेंट केली आहे आणि आपल्या स्पेशली दादरमध्ये तर एक दातासाठी एक फार फेमस आहे. तू कर जरा एकदा.
मस्तच. काय बोलला याचं नाव तुम्ही?
Tiger Oscar.
Tiger Oscar. Female आहे काही? फ्लोरन्सच आहे.
हो.
ओके. कारण खूप जणांच्या टँकमध्ये, आमच्या स्वतःच्या पण माझ्या घरी होता, भावाच्या घरी.
आणि Albino Oscar.
कुठला दाखवीन खरंच, म्हणजे असं तुम्ही लाईव्ह बघाल ना तर नक्की तुम्हाला असं वाटेल मगरच तुमच्या समोर आहे.
Albino Oscar.
जर मी एवढाच फक्त ठेवला, आता बघा तुम्ही, असं वाटेल तुम्हाला मगर आहे, पण नंतर तुम्ही जर पुढे कॅमेरा घेतल्याच्या नंतर कळतं की हा फिश आहे. हा जो फ्लोरन्स आहे तुमच्या म्हणजे खूप जणांच्या, किरण म्हात्रे त्याच्या घरी पण होता. आम्ही राणीबागमध्ये खूप काही वेगवेगळ्या प्रतीचे कासव बघितले आणि तसंच एक मस्त इथे कासव आहे. आणि इकडची खासियत म्हणजे तुम्ही आता बघाल ना की असं पुरातन काळातले अशी गावची आपले घरं कशी असती तसं त्यांनी अस्तित्व ठेवून.
आणि आता आपला तिसरा रूम आहे.
बापरे, मध्ये आल्या आल्याच तुम्ही थोडंसं असं घाबराल, कारण ॲग्वानाचे असे छोटे प्रकार म्हणजे ॲग्वानाचा आहे हा, तो मगाशी बघितला तुम्ही खूप मोठा, आणि खरंच आता थोडंसं मला पण भीती वाटायला लागली. काय काय लोक हातामध्ये पकडतात, मी पण बोललेलो, पण आता मला काही हिंमत वाटत नाही बिलकुल, कारण याच्या जवळ गेलो तर अंगावर यायचा. तर ॲग्वाना असे बाहेरच आहेत किंवा इतर डिस्कवरी चॅनल्सवर बघितलं असणार, तर असा तुम्हाला लाईव्ह इथे बघायला मिळतंय.
हे सर्व ॲनिमल्स पहिले बाहेर होते, पण आता मध्ये पाऊस पडला एक दोन वेळा, त्याच्यामुळे आपण हे सगळे ॲनिमल्स आतमध्ये घेतले, जेणेकरून यांना कोणत्या प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून.
हां, आता ते पाऊस. ओके ओके, बरोबर. पण मग पावसाळ्यात कशी अरेंजमेंट असणार? कारण आता येतोय पावसाळा, आता आम्ही
पावसाळ्यामुळे आपण हे सगळे ॲनिमल्स आतमध्ये शिफ्ट केलेत सध्या.
अच्छा आतमध्ये, नाही तर ते बाहेर असतात का?
पावसाळ्यानंतर आपण यांना परत बाहेर शिफ्ट करणार आहोत.
ओके ओके ओके. हे जे ओपन आहे तर असे जे ओपन आहे तर त्याला असं काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे कोणाच्या अंगावर असं नाही ना?
नाही, यांच्यापासून आपल्याला सर काही प्रकारचा प्रॉब्लेम नसतो.
बापरे बापरे, <laughs> ओ my God.
इग्वाना जे असतात ना, हे कधी माणसांना त्रास देत नाहीत,
हां काय
फक्त यांची नखं लागतात आपल्याला, बाकी काही इश्यू नसतो यांचा.
नखं लागतात का? ओके ओके ओके, समजलं. पण बाकी असं का हा ॲग्वाना म्हणजे विषारी प्रकार नाही आहे का?
विषारी नसतो हा सर, नसतो.
नसतो का? प्रसादनी तो एकदम हातामध्ये घेऊन दाखवलाय. ॲक्च्युली मी पण पहिला बोललेलो, पण आता माझी काही हिंमत होणार नाही, त्यामुळे तो असा तुम्ही बघू शकता. मस्त, खूप खूप thanks so much Prasad. अच्छा, म्हणजे जे आपण कमोडिया ड्रॅगन वगैरे जो बोलतो आपण तसा टाईपमध्ये, पण हा थोडासा कलर वेगळा आहे.
हां, त्या टाईममध्ये प्रकार नाही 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 नाही.
नाही ना, हा कमोडिया ड्रॅगन नाहीच आहे ना?
घोरपड असते ना आपली,
हा,
घोरपड.
त्याची अर्जेंटिनातली सबस्पीसीज आहे.
अच्छा, ही घोरपडचा प्रकार आहे का?
घोरपडीचा अर्जेंटिनातली जी सबस्पीसीज आहे त्याला Argentine black and white tegus म्हणतात.
ओके,
आणि जो तुम्ही कमोडो ड्रॅगन म्हणताय त्याची सबस्पीसीजमध्ये तो येतो ब्लॅक ड्रॅगन.
अच्छा, हा काय ना, पण तो कमोडा ड्रॅगन आम्ही बघितलं तो असा मगरीसारखा सेम तसाच प्रकार वाटला, तो नाही आहे का?
घोरपडीचा प्रकार आहे.
आणि बापरे, हा काय प्रकार आहे? हा तुम्ही हातात घेतला एकदम, हा बिनविषारी आहे सगळे.
बॉल. हां,
Super super.
असाच असतो का तो?
हां, हा स्नेकच आहे ना?
नाही.
अरे बापरे, आत्ता कळते. हां बरोबर बोलले ते.
तो ड्रॅगन पेस्टल बॉल पायथन आहे.
हां बापरे, हे सगळे बिनविषारी आहेत का आता? सुपर. हा काय प्रकार आहे इथे? अच्छा असं आहे, ओके ओके.
कासव
मला वाटलं ते पण काय प्राणी आहे का? कासवाचं पिल्लू आहे मस्त आहे, मस्त मस्त. हे पण सगळे ॲग्वानाच आहेत. तर तुम्हाला ॲग्वाना खूप काय बघायचे असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा, खूप मस्त प्रकार आहेत. तर युवराज, इथे येण्यासाठी म्हणजे काय टायमिंग काय असेल म्हणजे, आणि कुठल्या वारी का असं का बंद वेग?
11 ते 8 every day.
Every day किती वाजल्यापासून किती?
Every day 11 ते 8.
11 ते रात्री 8 वाजेपर्यंत. आणि पर हेड तुम्हाला 20 रुपये तिकीट आहे.
20 रुपीज.
ओके.
ते पण ॲज अ डोनेशन म्हणून आम्हाला सपोर्ट करत नाही, पर्सनल आहे.
तुमचं असं पर्सनल आहे की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं? पर्सनल आहे. मग साहजिकच तुम्ही चार्जेस घेणार आहे.
साठी साप पण देतो आपण.
हां, म्हणजे इंटरॅक्शन म्हणजे काय, हा काय प्रकार?
इंटरॅक्शन म्हणजे हाताळायचं, प्राणी वगैरे हाताळायला देतो आपण, त्याचे 100 रुपये चार्ज घेतो आपण.
अच्छा, ओ
स्मार्ट कियान.
हळूहळू,
मम्मी बस.
बस बस,
दगड राहायचे.
एक सेकंड. हा, परफेक्ट. तुमचा कसा एक्सपिरियन्स कसा वाटला म्हणजे तो?
छान वाटला, एकदम डिफरंट एक्सपिरियन्स होता.
मी तुला काल बोललो होतो की नाही, मम्मी पप्पा घेऊन जाणार आहे म्हणून.
हात सगळे ॲनिमल्स हातात घेतले.
हाय हाय मित्रांनो, आम्ही आता तिथे जाऊन आलेलो आहे आणि खरंच अप्रतिम असा एक्सपिरियन्स आहे.
कियांश.
मला तर खूप आवडलं, खूप म्हणजे खूपच आवडलं. कारण इथे कसं आहे माहिती आहे का की 20 रुपयामध्ये, 20 रुपये म्हणजे एकदम नॉमिनल फी आहे आणि ॲक्च्युली याची फी जास्त असली पण चांगलं आहे. त्यांचा धन्यवाद की तुम्ही 20 रुपयामध्ये एवढं सगळं देताय. तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा दादरला, याचा मी Address नक्की देतो. पण ह्याच्या व्यतिरिक्त माझे 2-3 पॉईंट हे बोलायचे आहेत की ह्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं aquarium होतं आणि आता ते तिथे प्राणीसुद्धा आलेले आहेत. जसं इथे स्पेशालिटी मी सांगू शकतो मासे, तर तुम्ही खास ॲग्वाना बघण्यासाठी येऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारचे ॲग्वाना, वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक्स आणि सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला कमोडो ड्रॅगनसारखे प्रकार पण, अशी घोरपड जे आपण गावी बोलतो त्याचे प्रकार पण इथे खूप भेटतील. तर नक्की एकदा व्हिजिट करा. आणि ह्या दादरच्या मेन एरियामधून हे बघा समोर हे पण आहे, तर आल्याच्या नंतर तुम्हाला बघायला मिळेल दादर प्राणी संग्रहालय, marine aqua zoo. तर Address मी याचा देतो, लोकेशन तुम्ही मॅपवर टाकलं तरीसुद्धा तुम्हाला लगेच मिळेल. नक्की एकदा व्हिजिट करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला काही प्राणीप्रेमी असतील किंवा निसर्गप्रेमी असतील, मुलं पण असतील आणि त्यांना जर आवड असेल तर नक्की या, कारण दादर स्टेशनपासून पण खूप जवळ आहे, समोरच shivaji park आहे. तर एकदा 20 रुपयामध्ये तुम्हाला चांगलं एवढी माहिती मिळते. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच मुंबईचे हॅपनिंग आणि ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much, bye bye.